नमस्कार मंडळी, निरंजन आडे. आज काही काम नव्हतं आम्हाला, आम्ही फिरायला आता रेल्वे लाईन. हे बघा राव, दाखवतो तुम्हाला. हे आमचा घनश्याम भाऊ आणि आम्ही एक छोटासा मोठासा मेजर काम केलेलं आहे. आता हे मडं आणलं वडून येतो, बोंबलायला मरणाचं फसायला तर तरी आणलं हे मडं. तर ठीक आहे मंडळी, उन्हाळाभर काही काम नाही. कोणाला रेल्वे लाईन पाहिजे असेल तर बिलकुल मला कॉल करा राव, सगळं फिरवतो मी तुम्हाला इकडं. काही टेन्शन नाही, सगळं आपलाच भाग आहे. सबस्क्राईब करू नका, शेअर करू नका, काहीच करू नका, काही घेणं देणं नाही आपल्याला. बस व्हिडिओ बनवायचा. हो, हे माळ फोडून आरपार काढायचा राव. ठीक आहे. हे बोगदा, हे आमचे मामा आले आता केबल घेऊन. 25चा आकडा केला मामा तयार. आता मी जास्त टाईम का थांबत नाही, नाहीतर मला सेंचुरी करून टाकल. हो. उद्या म्हणाल आडे गेला कुठं. हा
मग आडे म्हणल्यावर लवकर मरत नाही.
काऊन? अरे वा.
पाच दहा मारल्याशिवाय तुम्ही आडे झाले, ते दीपक आडे झाले.
ते माम लहान भाऊ आहे ते.
किडण्या गेल्या तरी जिवंत झाला.
ते लहान भाऊ आहे. हे तो माणूस काय म्हणाला रे? 1 मिनिट 15 सेकंदाचा व्हिडिओ.
झाला का?
दोन मोबाईल घेतले मामा 1.25-1.25 लाखाचे. हे एक त्याच्याजवळ, ते घरी चार्जिंगला लावून ठेवलं त्यानं. आणि पहिला मोबाईल असा आहे की लाईव्ह शूटिंगमध्ये पहिला कॅमेरा आणि दुसरा कॅमेरा दोन्ही येतात मामा. कोणत्या याच्यात करून दाखवा मला, मी शरत देतो तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये. हे कट होऊन जाते आमचा, हे कट होत नाही. तर चला, बाय बाय मंडळी, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.